मुलांच्या शाळा सुरू झाल्या की रोज त्यांना टिफिनला काय द्यायचं हा प्रत्येक आईचा प्रश्न. त्यातल्या त्यात मुलांचेही प्रश्न असतात, आई तू मला उद्या टिफिनला काय देणार? तर मला दोन मुली आहेत, दोघींचंही स्कूल सकाळचं असतं. रोज सकाळी उठून त्यांना टिफिन बनवून द्यायचा असतो. तर आज त्यांच्या टिफिनमध्ये मी काय दिलं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी उठून आधी टिफिन बनवा, नंतर त्यांची तयारी करा. त्यासाठी अगदी झटपट होणारी, त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम, मुलांना आवडेल अशी रेसिपी. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाव कपपेक्षा थोडंसं जास्त मुगाच्या डाळीचं पीठ घालायचं. त्यानंतर पाऊण कप बारीक रवा, पाव कप दही, पाव कप पाणी, चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून साखर घालायची आहे आणि अगदी दोन चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं हे घट्टसर बॅटर इथे तयार होतं. आता हे झाकून जे आहे फक्त पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे, जोपर्यंत तवा वगैरे गरम होतोय तोपर्यंत. तवा गरम झाला की यामध्ये थोडं पाणी ॲड करून अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करायचं, म्हणजे पातळसर बॅटर तयार करायचं. तवा गरम झाला की गॅसची फ्लेम अगदी कमी करून हा डोसा जो आहे तव्यावर पसरवून घ्यायचा. लहान मोठा जाड पातळ जसा तुम्हाला आवडतो तसा बनवू शकता. डोसा पसरवून झाला की कडेला तूप, तेल किंवा बटर सोडायचं आणि मस्त खमंग हा डोसा दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे. अगदी पसरवायला सोपा, अजिबात तुटत नाही आणि मस्त टेस्टी असा हा सुपर सॉफ्ट असा डोसा आपण इथे बनवत आहोत. तुम्ही क्रिस्पी देखील बनवू शकता. पातळ बॅटर बनवायचं आणि त्याचे क्रिस्पी डोसे देखील तुम्ही अगदी झटकीपट इन्स्टंट हे बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतात, कुठल्याही भाजीबरोबर देऊ शकता मुलांना. तर सकाळी उठून पीठ मळून चपात्या करायला थोडा जास्त वेळ जातो, पण ही रेसिपी अगदी दोन मिनिटांमध्ये मिक्सरच्या सहाय्याने तुम्ही बनवू शकता. आणि इथे जी आहे मी डोस्यावर चीज पावडर घातलेली आहे, व्यवस्थित पसरवून घेतली आणि डोस्याचा रोल करून घेतला. इथे मी एकदम सॉफ्ट नरम असे डोसे बनवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीने क्रिस्पी देखील बनवू शकता. तर तुम्ही इथे डोस्यावर वेगवेगळे मसाले ॲड करून मसाला डोसा बनवू शकता किंवा मग प्लेन डोसे देखील बनवू शकता आणि कुठल्याही भाजीबरोबर मुलांना देऊ शकता. मी आज बटाट्याची चटणी बनवलेली आहे आणि त्याबरोबर हे डोसे बनवलेले आहेत. अगदी वीस मिनिटाच्या आत माझा टिफिन तयार झाला आणि मस्त भाजायलाही जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजल्या जातात. तर नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा आणि कशी आवडली तुम्हाला ही instant dosa रेसिपी. तुम्ही फक्त मुगाच्या डाळीचं पीठ तयार करून त्याचे देखील असे डोसे बनवू शकता. मस्त पौष्टिक आणि पचायला देखील हलके फुलके तयार होतात. तर आज बटाट्याची चटणी आणि हे डोसे मी टिफिनला बनवले. तुम्ही मुलांसाठी टिफिनला आज काय बनवलं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला देखील टिफिन बनवण्यासाठी आयडिया मिळेल. तुम्हाला जर अशा टिफिन रेसिपीज पाहायच्या असतील, आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण रोज टिफिन तर बनवायचाच असतो. तुमच्यासोबत देखील मी माझ्या टिफिन रेसिपीज नक्कीच शेअर करेल. तर आता एकदम सुपर सॉफ्ट असे हे डोसे तयार झाले. जास्त वेळ जरी टिफिनमध्ये ठेवले तर छान सॉफ्ट राहतात.
तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी तुम्हाला खरंच आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.